राज्यातील महिलांसाठी, निराधार महिलांसाठी, विधवा महिलांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी असणार आहे, कारण आता शासन निर्णय झालेला आहे आणि या शासन निर्णयानुसार राज्यामध्ये मिशन वात्सल्य योजना या योजनेच्या नावाने नवीन योजना राबवली आहे किंवा योजनेची व्याप्ती करण्याचा राज्य सरकारच्याद्वारे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच महिलांना, ज्या निराधार विधवा महिला असतात त्यांच्यासाठी ही एक अत्यंत आनंदाची बातमी असणार आहे. या संदर्भात येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये शासन निर्णय देखील येणार आहे आणि शासन निर्णय आल्यानंतर याची अंमलबजावणी देखील सुरू होणार आहे. महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या या योजनेबाबत आपल्या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टच्या माध्यमातून सविस्तर माहिती दिली आहे. आणि एवढंच नाही तर महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर देखील या योजनेच्या अंमलबजावणी केल्याबाबत सांगण्यात आलेले आहे. परंतु आता ही मिशन वात्सल्य योजना नक्की असणार काय आहे, या मिशन वात्सल्य योजनेचा नक्की उद्देश काय, याचे लाभार्थी कोण असणार, लाभ कशा प्रकारे दिला जाणार, असे सर्व प्रश्न या ठिकाणी राज्यातील महिला विचारत आहेत. तर या योजनेबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि तुम्ही फेसबुकवर पाहत असल्यास आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मिशन वात्सल्य योजना ही योजनेबद्दल आपण आज बोलणार आहोत. यामध्ये बघा काय सांगितलंय, योजनेची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय आणि राज्यातील एकल महिलांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी दुवा. म्हणजेच लक्षात घ्या, एकल महिला म्हणजे कोण आल्या की ज्या विधवा महिला आहेत त्यांच्यासाठी ही योजना प्रामुख्याने काम करणार आहे. योजनेची व्याप्ती वाढवून कोविड महामारीच्या काळात विधवा झालेल्या किंवा ज्या एकल महिला आहेत त्यांना यामध्ये काही प्रमाणामध्ये त्या योजनेला राबवून त्याची व्याप्ती करून त्यांना लाभ देण्याबाबतचा सरकारचा हा निर्णय असणार आहे. तर आता या योजनेची अंमलबजावणी नक्की कशा पद्धतीने असणार आहे याबाबत आपण शासन निर्णय आल्यानंतर संदर्भात सविस्तर व्हिडिओ आणणारच आहोत, परंतु तुर्तास तुम्हाला काही बाबींबद्दल याची माहिती देणार आहे जे की सांगण्यात आलेले आहे. ज्यामध्ये मिशन वात्सल्य योजनेअंतर्गत विधवा पेन्शन जी असते ती पेन्शन योग्य पद्धतीने सर्व महिलांना मिळवून देण्यासाठी त्या ठिकाणी सर्व नियोजन केले जाणार आहे आणि त्या नियोजनाद्वारे विधवा पेन्शन लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वेळोवेळी वर्ग करण्यात येणार आहे. त्यानंतर आर्थिक मदत. आता आर्थिक मदतीमध्ये काय असणार आहे की समजा जी एक विधवा महिला आहे किंवा एकल महिला आहे आणि जिला काहीतरी व्यवसाय करायचा आहे आणि व्यवसायासाठी तिच्याकडे भांडवल नाही आहे, तर हे भांडवल सरकारद्वारे विविध योजनांच्याद्वारे मिळवून देण्यासाठी देखील ही योजना कार्य करणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी ज्या एकल आहेत, ज्या विधवा महिला आहेत त्यांचा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी लाभ त्यांना मिळणार आहे. तसेच अनाथ मुले जी आहेत त्या अनाथ मुलांना शैक्षणिक मदत असेल किंवा ज्या अनाथ मुलांना जे आपल्या शिष्यवृत्ती असतात त्या शिष्यवृत्तींच्याद्वारे कशा पद्धतीने लाभ देता येईल, त्यांच्या महिन्याच्या महिन्याचा शैक्षणिक खर्च असेल किंवा इतर खर्च असतील, स्कॉलरशिप्स असतील, या त्यांना कशा पद्धतीने द्यायच्या याबाबत देखील ही मिशन वात्सल्य योजना कार्य करणार आहे, ज्यामुळे ज्या एकल महिला, विधवा महिला थेट जाऊन त्या ऑफिसशी संपर्क साधून त्यांच्या मुलांची शिष्यवृत्ती असेल किंवा स्कॉलरशिप असेल किंवा शैक्षणिक खर्च असेल याबाबत थेट सरकारशी संवाद करू शकणार आहात आणि त्यामध्ये त्यांचा मोठ्या प्रमाणावर फायदा देखील होणार आहे. त्यासोबतच जे काही दाखले लागतात, जातीचा दाखला असेल, नॉन क्रिमिनल असेल, शिक्षणाचा दाखला असेल, जे कोणतेही दाखले असे लागतात ते सर्व दाखले या आपल्या विधवा महिलांसाठी, एकल महिलांसाठी त्या ठिकाणी योग्य पद्धतीने आणि लवकरात लवकर देण्यासाठी ही मिशन वात्सल्य योजना कार्य करणार आहे. गावामध्ये घरकुल असल्यानंतर घरकुलाचा लाभ देण्यासाठी प्राधान्य म्हणून या विधवा व एकल महिलांना प्राधान्य देण्यात येत आहे की नाही याबाबत देखील तपासणी ही मिशन वात्सल्य योजनेअंतर्गत केली जाणार आहे, जेणेकरून या विधवा महिलांसाठी सरकारद्वारे जे PM आपली आवास योजना असते त्या आवास योजनेद्वारे घर मिळावे, रमाई घरकुल योजनेद्वारे घर मिळावेत यासाठी सहकार्य त्या ठिकाणी केले जाणार आहे. त्यासोबतच रेशन कार्ड संदर्भातील जी कोणती कामे असणार आहेत त्या कामांसाठी देखील इथे सहकार्य केलं जाणार आहे. रेशन कार्डची कामे असतील, अन्नधान्य वेळेवर मिळतं का, अन्नधान्य योग्य पद्धतीने देण्यासाठी देखील त्या ठिकाणी सहकार्य केलं जाणार आहे. अशी एक अतिशय चांगली योजना म्हणून मिशन वात्सल्य योजना राज्यामध्ये कार्य करणार आहे. यासाठी आता फॉर्म कसा भरायचा असणार आहे, पुढची प्रोसेस काय असणार आहे त्या संदर्भात GR आल्यानंतर आपल्या चॅनलवरती तुम्हाला सविस्तर व्हिडिओ येणार आहे. आता या संदर्भातील तुमचे कोणतेही प्रश्न असल्यास किंवा काही माहिती असल्यास तुम्ही ही शेअर करायला विसरू नका. तुमचे प्रश्न कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. तसेच ही महत्त्वाची व्हिडिओ फॉलो करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.